आदर्श इन्स्टिट्यूटला स्वायत्त महाविद्यालयाचा दर्जा, आदर्श इन्स्टिट्यूटच्या शिरपेचात मानाचा तुरा. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून विद्यापीठ अनुदान आयोग यू जी सी नवी दिल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे, ए I C T E नवी दिल्ली यांच्या यांनी आदर्श Institute of Technology and Research सेंटरला स्वायत्त महाविद्यालयीन दर्जा प्रदान केला. जून दोन हजार आठ पासून अविरतपणे अभियांत्रिकी शिक्षणाच्या कार्याची दखल घेऊन तसेच उपलब्ध इन्फ्रास्ट्रक्चर, आउटकम बेस्ड प्रभावी शिक्षण पद्धती, नॅक व एन बी ए यांची यापूर्वी मिळालेलं मानांकन, ट्रेनिंग आणि प्लेसमेंटद्वारे विद्यार्थ्यांना मिळालेल्या नोकरीच्या संधी, विद्यार्थ्यांना दिलेल्या सोयी या वैशिष्ट्यांमुळे महाविद्यालयानं स्वायत्त महाविद्यालयाचा दर्जा मिळवला. स्वायत्त दर्जा प्राप्त झाल्यामुळं अभ्यासक्रम निश्चित करणारे अभ्यास मंडळ, नवीन व अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, संशोधनावर भर तसेच सर्वोत्तम प्लेसमेंट या गोष्टींचा फायदा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना होणार आहे. गतवर्षी या अभियांत्रिकी महाविद्यालयाचे नॅक मानांकन प्राप्त केलंय. पीएच डी धारक प्राध्यापक, पालक, विद्यार्थी, शिक्षक असा योग्य समन्वय, इंडस्ट्रीयल व्हिजिट्स, ट्रेनिंग, महाविद्यालयाच्या स्वतःच्या सोळा बसेसच्या माध्यमातून सुमारे एकशे पन्नासहून अधिक गावात बस सुविधा, स्वतंत्र हॉटेल्स, मेस, सुसज्ज ग्रंथालय या बाबींच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे स्वायत्त महाविद्यालयाचा दर्जा मिळवता आला. महाविद्यालयानं मिळवलेल्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील, आर्थिक व्यवस्थापन संचालक रविराज सूर्यवंशी यांनी संचालिका पूजा पाटील, प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शिपाई यांचं अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.